आज माळशिरस मैदान येथे सगळ्या बैलांच्या नावाचे लॉट काढले जातील. सकाळी दहाच्या पुढे ते चालू होतील. नक्कीच सबंध महाराष्ट्राला ज्या मैदानाची उत्सुकता लागली होती ते मैदान उद्या आहे, परंतु आज त्या मैदानाचे लाईव्ह लॉट सकाळी दहाच्या पुढे काढले जातील. मैदानामध्येच लाईव्ह कॅमेऱ्यामध्ये पी थ्री लाईव्हला तुम्हाला सगळ्यांना दिसेल लाईव्ह लॉट. नक्कीच आता कोणत्या बैलाचे कोणत्या गटात चिठ्ठी निघती नक्कीच सगळ्यांना उत्सुकता लागली असेल, कारण चांगली चांगली महाराष्ट्रातली सगळी टॉपची बैलं त्या मैदानात सगळ्यांना दिसणार पळताना. आणि नक्कीच आपल्या सगळ्यांचा लाडका बैल बकासूर नक्की कोणासोबत पळतोय, तो चिक्यासोबत पळतोय बकासूर आपला. आणि वेगाचा शेवट सर्जा हा महान भारत केसरी हरण्या या बैलासोबत पळतोय. नक्कीच हे दोन पैरे फिक्स झालेले आहेत आणि मथुरचा एक रायफल सोबत. नक्कीच हे तीन पैरे आपल्याला माहीत आहेत, संबंध जाहीर झालेत. खूप साऱ्या शुभेच्छा या तिघांना. आणि लाईव्ह लॉटमध्ये आता कोण कोणत्या गटात निघतोय, कारण की सगळे कॅमेऱ्यात ओपन दिसणार आहे सगळ्यांना. सगळ्यांची धाकधूक जी आहे ती वाढणार, कारण सगळ्यात जर टॉपच्या गाड्या जर गटामध्ये जर आल्या तर अवघड होऊन बसेल. कारण वाटतं एवढं सोपं नाही, कारण की बाकीच्या बारक्या मैदानामध्ये मोठी लोक मोठे बैलगाडा मागल मालक गटून खेळतात, परंतु आता नाही, सगळं काय ते कॅमेऱ्यासमोर काही करू शकत नाही तुम्ही, कुणाला चिठ्ठी पण देऊ शकत नाही नावाची. हाय त्या गटात पळायचं. नक्कीच असे मैदानं होणं खूप गरजेचं आहे. पेडगावचे पेडगावपासून तसंच झालं, पेडगावमध्ये चांगलं झालं नियोजन, परंतु सेमीला त्या सेमीपासून अजून मन दुखदुख करते बकासूरच्या. तिथं अन्याय झाला तर झालंय झाला अन्याय, त्या पब्लिकमुळं अन्याय झालाय. नक्कीच आता मैदान तर उद्या होतंय, पण त्या मैदानात अन्याय होऊन देऊ नका. माळशिरस खाल्या माळशिरसवाल्यांना एक हात जोडून विनंती, कारण सगळ्यांची लाडकी बैल असतात. हा समोर समोरचे आहेत, गाडीचा पराभव होऊ द्या, परंतु पब्लिकनं पराभव झाला तर बेकार मनामध्ये दुःख होतं. परंतु असू द्या, त्या मैदानामध्ये बरं का छत्रपती संभाजीनगरची बैल येऊन थांबलेले आहेत मुक्कामाला, अशी चर्चा मिळते. काही व्हिडिओज पण पडलेले आहेत. देवाभाई सुद्धा आलेला आहे तिथे, लखन येऊन थांबलेला आहे तिथे.
टॉपची बैलं जी आहेत, परत नाशिकची आलेली आहेत बैल, जालन्याची बैलं आलेली आहेत, पुण्याची बैलं आलेली आहेत, मुंबईची बैलं आलेली आहेत आणि तिकडे पाऊस वगैरे काही नाही आहे. नक्कीच आता आज फेरे काढणार त्या बैलांना, कारण तिथला जरा फाटीचा जो आहे तो एक अनुभव घेतला जाईल. तिथं मैदानामध्ये गाडी नाही पळवून देणार, पण जी शेजारची एक फाटी असते मोकळी, त्या फाटीतून ती सराव करू शकतात. नक्कीच आज लाईव्ह लॉटमध्ये आपल्या बकासूरची चिट्टी कोणत्या गटात निघते, मथुरची चिट्टी कोणत्या गटात निघते, सर्जाची महान भारत केसरी सुंदर सुद्धा येतोय त्या मैदानामध्ये, सप्तहिंद केसरी भारत सुद्धा दिसेल तुम्हाला त्या मैदानामध्ये. नक्कीच सगळ्यांची उत्कंठा अशी गेला लागेल, कारण माळशिरस मैदानात, हिंद केसरीच्या मैदानात सगळेच पळण्यासाठी इच्छुक असतात, कारण कुणाला नको आहे हिंद केसरीचा मान. एक बारकंसारखं मैदान असतात तिथं ठीक आहे नाही पळलं तरी, परंतु मोठ्या मैदानात पळणं खूप महत्त्वाचं असतं. बैलाला हिंद केसरीचं नाव पुढे लागतं आणि ते संबंध आयुष्यभर त्या बैलाच्या नावावरती राहतं ते हिंद केसरीचं नाव. खूप साऱ्या शुभेच्छा. आणि घोटचा सर्जा कोणासोबत पळतोय हे अजून काही माहीत नाहीये. जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट्समध्ये सांगा घोटच्या सर्जाचा पैरा कोणासोबत असेल. पण जर जवळजवळ सगळे पैरे फिक्स झालेत आणि आदत किंग सुंदर हा कोणासोबत पळतोय याचा सुद्धा पैरा आपल्याला माहीत नाहीये. नक्की तो येतोय हे माहीत आहे. नक्की साईसोबत सांगतायत, परंतु साईसोबत नाही पळायचा, कारण की घरचा साज मला नाही वाटत की पळेल म्हणून. असं कोणासोबत हा का पळेल, पण तो बैल पळतो हे महत्त्वाचं. दहा वाजता लाईव्ह लॉट चालू होतील पी थ्री लाईव्हला, सगळ्यांनी बघा, सगळ्यांच्या बैलांची नावे त्या लाईव्ह लॉटमध्ये निघतील. नक्कीच आपल्या बकासूरची चिठ्ठी कोणत्या गटात निघते ह्याचीच उत्सुकता लागली, कारण बकासूरला पाहण्यासाठी आलोट गर्दी होते तिथे मा मथुरन बकासूरला. नक्कीच बघूया, कारण फक्त एक गटात तरी नको यायला ही टॉपची बैल असं वाटते. हां, सेमीला मजा येते, कारण मजा येते फायनलला, सेमी फायनलला. चला, खूप साऱ्या शुभेच्छा. बकासूरचं नाव कोणत्या गटामध्ये निघते हे आपण तुम्हाला नक्कीच सांगू, पण खूप साऱ्या शुभेच्छा. पुन्हा एकदा लाईव्ह लॉट बघा दहाच्या पुढे. धन्यवाद.